नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मालिका विश्वामधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. ती म्हणजे मालिका विश्वातील एक लोकप्रिय मालिका बंद होणार आहे. तर नेटकऱ्यांनी आनंद देखील व्यक्त केलेला आहे. लपंडाव ही मालिका पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ही मालिका सोमवार ते शनिवार दुपारी दोन वाजता स्टार प्रवाहवर प्रसारित करण्यात येईल. सध्या दुपारी शुभविवाह ही मालिका प्रसारित केली जात आहे. मात्र आता या मालिकेच्या जागी लपंडाव ही मालिका सुरू होत असल्याने शुभविवाह ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. आकाश भूमीची ही मालिका जानेवारी दोन हजार तेवीस पासून सुरू झालेली होती. आता अडीच वर्षानंतर ही मालिका संपणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. मात्र मालिका बंद होणार असून प्रेक्षक प्रचंड आनंदी आहे. शुभविवाह ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार याबद्दलची पोस्ट सोशल मीडियावर शेअर करण्यात आली आहे. त्यावर नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एक नंबर काम, ही मालिका बंद होत आहे, आम्ही तर वाट बघतोय, आम्ही नाही मिस करणार. अगोदर छान दाखवत होते, नंतर खूप भंगार दाखवायला लागले, त्यामुळे आम्ही बघण्याचं सोडूनच दिली होती ती मालिका, अशा कमेंट्स केल्या आहेत. या कमेंटवरून कळतं की मालिका बंद होणार असून मात्र प्रेक्षक प्रचंड खुश आहे. तर मित्रांनो, तुम्ही शुभविवाह ही मालिका पाहतात का आणि आपणास आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा.